हॅलो फ्रेंड्स, मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. Welcome back to the channel. तर आज आपण बनवणार आहोत वांग्यांच्या कापांची भाजी. तर सर्वात पहिले आपल्याला वांगे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मी एक बटाटाही घेतलेला आहे, त्यालाही कापून घेत आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही बटाट्याची सालही काढून घेऊ शकता. मीही नेहमीच काढते, पण मी आज राहू दिलेली आहे. वांगं आणि बटाटं कापून झाल्यानंतर ते काळं पडू नये म्हणून लगेचच त्याला मिठाच्या पाण्यामध्ये शिफ्ट करायचं आहे. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे वांग्याला जो कडवटपणा असतो तोही निघून जातो. बटाट्यांमध्ये काही स्टार्च असेल तेही निघून जातं. आता लगेचच आपण मसाला बनवून घेऊया. इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ, पाव वाटी तीळ, अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी शेंगदाणे आणि आवडीनुसार कढीपत्ता घेतलेला आहे. लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि याला छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता आपण भाजी बनवूया. तर इथे मी हे कोल्ड प्रेस ऑइल घेतलेलं आहे आणि आपले जे वांगे बटाटे कापून ठेवलेले होते त्याला अगदी स्वच्छ धुवून एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आपलं तेलही तापलेलं आहे. तेल तापल्यानंतर तेलामध्ये आपल्याला तेजपत्ता घालायचा आहे, राई, जिरे घालायचे आहे आणि गॅस कमी असताना आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. त्यात आपल्याला हळद, लाल मिरची, काळा मसाला, कांदा लसूण मसाला हा आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचा आहे. आणि लगेचच आपण जे प्लेटमध्ये धुतलेले वांगे बटाटेचे काप काढून ठेवले होते तेही लगेच कढईमध्ये घालून घ्यायचे आहे आणि त्यालाही छान परतवून द्यायचं आहे. आपण तेलामध्येच मिरची किंवा हळद वगैरे घातल्यानंतर सर्वात पहिले त्यामुळे भाजीला छान रंग येतो आणि चवही छान लागते. नंतर घातलं वांगे बटाटे शिजल्यानंतर तरीही चालतं आणि असंही चालतं. आता मी इथे चवीपुरता मीठ घालून घेत आहे आणि यालाही छान मिक्स करून घेत आहे. आता याला छान मिक्स करून झाल्यानंतर याला मी झाकण ठेवून शिजू देणार आहे. इथे मी किंचित पाणी ॲड केलेलं आहे. आता याला छान शिजू देऊया. जवळजवळ 10 मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. आपण जर कढईमध्ये करत असाल तर आपल्याला मध्ये मध्ये बटाटे किंवा वांगे शिजलेले आहेत की नाही हे चेक करावं लागेल. कुकरमध्ये अगदी 10च मिनिटात होते ही भाजी आणि अगदी अप्रतिम होते, पण आज आपण इथे कढईमध्ये करत आहोत त्यामुळे आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. आणि शिजलेलं नसेल तर अजून 10 मिनिट झाकण ठेवून आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे.
आता तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली दिसते आणि तिला पाणीही सुटलेलं आहे. मी पुन्हा एकदा चेक करून घेत आहे की शिजलेलं आहे की नाही. तर आता परफेक्टली शिजलेलं आहे आणि जितकं बाकी असेल तितकं अजून नंतर आपण जेव्हा भाजी शिजवू अजून त्यामध्ये होऊन जाईल किंवा वाफेतही होऊन जाईल. आता आपण जो मसाला दळून ठेवला होता शेंगदाणे, तीळ वगैरेचा, तो आपण यामध्ये ॲड करून याला छान परतवून घ्यायचा आहे. खूप छान टेस्ट लागते ह्या मसाल्यानेही. तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही यातली एखाद दोन वस्तू स्किप करू शकता. दलिया स्किप करू शकता, शेंगदाणे स्किप करू शकता किंवा तीळ स्किप करू शकता. तुम्हाला जे वाटत असेल तुम्ही ते स्किप करू शकता. आता इथे छान परतवून झाल्यानंतर खूप छान अशी कोरडी भाजी रेडी झाली आहे. आता हिलाही वाफवून घ्यायचं आहे आपल्याला झाकण ठेवून. तुम्हाला कोरडीच हवी असेल तर तुम्ही तशीच खाऊ शकता आणि तुम्हाला जर थोडा रस्सा हवा असेल तर त्यामध्ये थोडं गरम पाणी ॲड करायचं आहे आणि त्याला फक्त 10 मिनिटे शिजवू द्यायचं आहे. 10 मिनिटे शिजल्यानंतर आपली भाजी रेडी होते. आता इथे मी कोथिंबीर लवकर घातली होती, तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही आता ह्या स्टेजलाही घालू शकता. अशा प्रकारे आपली वांग्याची भाजी रेडी आहे. Like, share and subscribe. Thank you.